श्री बाळूमामा प्रसन्न. एक दिवस मृत्यू देवतेने आपल्या दूताला धर्तीवर पाठवले. एक स्त्री मरण पावली होती. तिचा आत्मा आणायचा होता. देवदूत आला, पण तिथली परिस्थिती पाहून गोंधळून गेला. त्याला तीन लहान मुली मृत झालेल्या आईच्या जवळ बसलेल्या दिसल्या. एक बाळ त्या मृत महिलेच्या स्तनातील दूध पित होते, दुसरे रडत होते आणि तिसरे रडत रडत झोपले होते. त्यांच्या डोळ्याजवळचे अश्रू सुकले होते. तीन लहान मुली आणि आई मृत पावली. त्यांचे पिता आधीच मृत झाले होते. कुटुंबात अजून कोणीच नाही. त्यांची काळजी कोण घेईल? त्या महिलेचा आत्मा मी कसा घेऊन जाऊ? जर तुम्ही माझ्या जागी असता तर तुम्हीही असेच केले असते. त्या महिलेला तीन लहान जुळ्या मुली आहेत. एक लहान बाळ अजूनही तिच्या स्तनाला जोडलेले आहे. दुसरी मुलगी रडत रडत झोपी गेली आणि तिसरी तशीच तिच्या आईजवळ पडून होती. अशी परिस्थिती बघून मला त्या तिन्ही मुलींची दया आली. दूताने मृत्यू देवतेला विचारलं, देवा, आपण त्या बाईला आणखी थोडे दिवस जगवू शकत नाही का, जेणेकरून त्या तिन्ही मुली थोड्या मोठ्या होतील? हे सर्व ऐकून मृत्यूदेवता मोठ्याने हसली आणि म्हणाली, ज्या देवाने आपल्या इच्छेनुसार आपल्याला जीवन दिले त्या देवापेक्षाही तू खूप जास्त हुशार झाला आहेस. देवाला सर्व काही माहिती असतं, तरीही तू असं कसं बोलू शकतोस? याची तुला शिक्षा होईल. शिक्षा म्हणजे तुला पृथ्वीवर फेकून दिले जाईल आणि तू तुझ्या या मूर्खपणावर तीनदा हसल्याशिवाय तू परत येऊ शकणार नाहीस. मग देवदूताला जमिनीवर फेकण्यात आले. तिथे एक चपराशी व्यक्ती ब्लँकेट आणि उबदार कपडे घेण्यासाठी बाजारात जात होता. वाटेत त्याला एक माणूस नग्न अवस्थेत दिसला. तो दूतच होता. त्याला त्या व्यक्तीची खूप दया आली. त्या व्यक्तीने आपल्या मुलांसाठी ब्लँकेट आणि उबदार कपडे घेऊन जाण्याऐवजी त्याने कपडे आणि ब्लँकेट दूतासाठी खरेदी केले. तो देवदूत माणूस म्हणाला, माझ्याकडे घर नाही, कुटुंब नाही आणि राहण्याची व्यवस्था नाही. या भयंकर थंडीत मी काय करू शकतो?
त्यावर तो चपराशी देवदूताला म्हणाला, तू काळजी करू नकोस, तू माझा आहेस, माझ्या घरी राहा, पण माझ्या मुलांसाठी बायकोच्या कपड्यासाठी आणलेल्या पैशातून मी तुला ब्लँकेट आणि उबदार कपडे घेतले आहेत. आता मी रिकाम्या हाताने घरी परत जातोय. माझी पत्नी आता मला नक्कीच रागवेल. ती मला चांगलं बोलू देत किंवा वाईट बोलू दे, तू अजिबात काळजी करू नकोस. काही दिवसात सर्व काही ठीक होईल. चपराशी आणि त्याच्या पत्नीला अजूनही माहिती नव्हतं की आपल्या घरी देवदूत आले आहेत. यानंतर आनंदाचा महापूर येणार आहे. चपराशी दूताला घेऊन घरी पोहोचला आणि घडलेली सर्व घटना पत्नीला सांगितली. ती रागाने खूप चिडली, रागाने खूप वाईट वाईट बोलू लागली. त्या दिवशी देवदूत पहिल्यांदा हसला. तेव्हा मोचीने देवदूताला विचारलं की हसायला काय झाले? तेव्हा देवदूत म्हणाला, जेव्हा मी तीन वेळा हसीन तेव्हा मी तुम्हाला सांगेन. देवदूत घरामध्ये येताच सुखाची हजारो दारे उघडणार होती. पण त्यात मोचीचाही दोष नव्हता. त्यालाही खूप वाईट वाटत होतं. पण त्याला मुलांचे कपडे आणि ब्लँकेट गेलेले दिसत होतं. काय हरवले ते त्याला दिसत होते, परंतु त्याला काय मिळाले हे दिसत नव्हते. त्याला वाटले, मी देवदूत असून त्याची पत्नी माझ्यावर चिडत आहे. हे बघून त्याला खूप हसू आले. दहा दिवसात मोचीने त्याचे सर्व काम देवदूताला शिकवले. अवघ्या दहा दिवसात, अवघ्या काही महिन्यातच तो चांगल्या प्रकारे चप्पल बनवायला शिकला. त्याचे चप्पल आणि बूट पूर्ण देशभर प्रसिद्ध झाले. ही गोष्ट सर्वत्र पसरली की अशा प्रकारचे चप्पल, बूट इतर कुठेही बनवले जात नाहीत. एक दिवस एक बादशहाचा माणूस घरी आला आणि तो म्हणाला की हे चामडे खूप मौल्यवान आणि किमती आहेत. ते सहजासहजी कुठेही मिळत नाहीत. ही चूक तुम्ही करू नका आणि सम्राटासाठी यातून एक बूट बनवायचे आहेत. मी पुन्हा एकदा सांगत आहे, बुटं बनवायची आहेत, चप्पल नाही. त्यावेळी अशी प्रथा होती की माणूस मेल्यानंतर त्याला चामड्याने झाकले जायचे. मोची देवदूताला म्हणाला की चप्पल बनवून चूक करू नका, अन्यथा तुम्ही खूप मोठ्या संकटात पडू शकता आणि हे काम बादशहाचे आहे. पण तरीही देवदूताने चप्पलच बनवले. चप्पल बनवल्याचे पाहून मोचीला खूप राग आला. तू आम्हाला फासावर चढवणार असं बोलून काठी उचलून तो देवदूताला मारायला लागला.
मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगितले होते की चप्पल बनवायचे नाहीत, मग तुम्ही चप्पलच का बनवली? देवदूत पुन्हा जोरजोरात हसला. तेवढ्यात एक माणूस सम्राटाच्या घरातून धावत आला आणि तो म्हणाला, बूट बनवू नका, चप्पल बनवा, कारण सम्राट मरण पावला आहे. भविष्य अज्ञात आहे हे त्याच्याशिवाय कोणालाच माहीत नाही आणि माणूस भूतकाळाच्या आधारे निर्णय घेतो. सम्राट जिवंत असताना बूटं लागत होती आणि आत्ता मृत झाल्यानंतर स्लीपरची गरज होती. तेव्हा तो मोची देवदूताची पाये धरून माफी मागू लागला की मला माफ करा, मी तुम्हाला मारले, मला क्षमा करा. पण देवदूत म्हणाला, हरकत नाही, मी माझी शिक्षा भोगत आहे. पण तो आज पुन्हा हसला. मोचीने पुन्हा एकदा विचारले की आज हसण्याचे कारण काय? मी तीनदा हसीन तेव्हा सांगीन. तो पुन्हा हसला, कारण आपल्याला भविष्य माहीत नाही, म्हणूनच आपण आकांक्षा बनवतो ज्या निरर्थक असतात, कधीच पूर्ण होणार नाहीत अशा आकांक्षा अपेक्षा आपण करतो. जे कधीच शक्य होणार नाही ते आम्ही देवाकडे मागतो, कारण अजून काहीतरी वेगळं घडणार आहे असं आपल्याला वाटतं. आपले नशीब आपल्याला न विचारता फिरत असते आणि आपण विनाकारण मध्येच आवाज काढतो. स्लीपरची गरज असताना आपण बुटं बनवून घेतो. मरण्याची वेळ जवळ येत असताना आपण जीवन व्यवस्थित बनवायला निघतो. देवदूताला अचानक त्या तीन जुळ्या मुली आठवतात. त्यांच्या भविष्यात काय आहे हे मला कसे कळेल हा विचार करतो. मी विनाकारण उगाच मध्ये गेलो असं त्याला वाटतं. आणि तिसरी घटना अशी घडली की एके दिवशी तीन तरुण मुली आल्या आणि त्या तिघींचीही लग्न होणार होती आणि त्या तिघींनीही त्यांच्यासाठी बुटं बनवण्याची ऑर्डर दिली. तसेच त्यांच्यासोबत एक वृद्ध स्त्री आली होती जी खूप श्रीमंत होती. देवदूताने आता पूर्णपणे ओळखले की या तीन मुली त्याच आहेत ज्यांना त्याने मृत आईजवळच सोडले होते आणि ज्यांच्यामुळे तो शिक्षा भोगत आहे. ते सर्व निरोगी सुंदर होते. त्याने त्यांना विचारलं की या तीन मुली कोण आहेत? ती वृद्ध बाई म्हणाली, या तीन मुली माझ्या शेजारच्या बाईच्या आहेत. ती गरीब स्त्री होती. ती इतकी आजारी होती की शेवटी तिच्या अंगात दूधही नव्हते. त्यांची परिस्थिती इतकी गरिबीची होती की त्यांच्याकडे पैसे, कपडे असे काहीच नव्हतं. फक्त तीन जुळ्या मुली होत्या.
त्यांना दूध पाजवत असतानाच तिचा मृत्यू झाला. पण मला या तीन चिमुकल्या मुलींची दया आली. मला मूलबाळ नाही म्हणूनच मी या तीन मुलींचा खूप प्रेमाने सांभाळ केला. आई जिवंत असती तर या तिन्ही मुली उपासमार, गरिबी, दारिद्र्यात वाढल्या असत्या. आई मरण पावली म्हणून या मुली संपत्ती समृद्धीत वाढल्या आणि आता या तिन्ही मुली त्या वृद्ध महिलेच्या मालमत्तेचे मालक आहेत आणि त्यांचे लग्न सम्राटाच्या कुटुंबात होत आहे. देवदूत तिसऱ्यांदा पुन्हा हसला आणि त्याने मोचीला सांगितले की ही तीन कारणे आहेत माझ्या हसण्याची. चूक माझीच होती, नियती महान आहे. आपण जेवढे पाहू शकतो तेवढेच आपण पाहतो. आपण जे पाहत नाही त्याचा विस्तार खूप मोठा आहे आणि आपण काय पाहतो यावरून आपण कोणताही अंदाज बांधू शकत नाही. मी माझ्या मूर्खपणावर तीनदा हसलो आहे. आता माझी शिक्षा संपली आहे आणि आता जातो मी, असं मोचीला बोलून निघतो. देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो. मित्रांनो, आजच्या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळतं की कुठल्या हो कुठल्याही कारणावरून, कुठल्याही अंदाजावरून आपण काहीही ठरवू शकत नाही. भविष्य आपल्यासाठी चांगले आहे की वाईट याचे उत्तर भविष्याच्या गर्भातच दडलेले आहे. त्यामुळे प्रत्येक चांगल्या किंवा वाईट घटनेला प्रतिक्रिया देणे व्यर्थ आहे. आपल्याला फक्त जे होत आहे त्याचे साक्षी बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. गौतम बुद्ध नेहमी त्यांच्या शिकवण्यात एकच सांगतात, भूतकाळाबद्दल खेद करू नका आणि भविष्याची जास्त चिंता करू नका. आज आणि या क्षणात जगा, त्यांच्याशी एक व्हा. हाच एकमेव मार्ग आहे सर्व चिंतातून मुक्त होण्यासाठी. मित्रांनो, आजची ही कहाणी इथेच संपली. तर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं.